तेरवाड बंधाऱ्याची निकृष्ट दुरुस्ती उघडकीस आली आहे. 70 लाखांच्या कामावर प्रश्नचिन्ह, स्वाभिमानी युवा आघाडीची दोषींवरील कारवाईची मागणी. शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्ती कामातील मोठ्या त्रुटी उघड झाल्याने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या दुरुस्तींसाठी शासनाकडून तब्बल 70 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. कागदोपत्री काम पूर्ण झाल्याचे दाखवले असले तरी प्रत्यक्ष बंधाऱ्याची अवस्था अत्यंत चिंताजनक असल्याचे समोर आले आहे. दुरुस्ती दरम्यान बंधाऱ्याला नवीन बर्गे बसवण्यात आल्याचे सांगितले जाते. मात्र 17 ते 35 क्रमांकाच्या गाळ्यांमधून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत असून बंधाऱ्यातील पाणी साठवता येत नाही. त्यामुळे संपूर्ण पाणी खाली वाहून जात आहे आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या गंभीर त्रुटींवर स्वाभिमानी युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष बंडू पाटील यांनी संबंधित विभागावर तीव्र आरोप करत तात्काळ चौकशीची मागणी केली आहे. शासनाने एवढा निधी मंजूर करूनही निकृष्ट काम कसे झाले? दोषी अभियंता व ठेकेदारांवर तात्काळ कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही धरणाच्या पाण्यात उतरून पाटबंधारे विभागाचा निषेध करू, असा इशारा त्यांनी दिल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक शेतकरी संघटनांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेत जलद गतीने चौकशी करून बंधाऱ्याची दुरुस्ती पुन्हा उच्च दर्जात करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तेरवाड बंधाऱ्याच्या स्थितीमुळे पाणी व्यवस्थापनावर मोठा परिणाम होणार असल्याने प्रशासनावरही दबाव वाढला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.